नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी लक्ष्मी पूजा केलेली दाखवणार आहे व्हिडिओ आणि माझ्या फॅमिलीसोबतही तुम्हाला भेटवणार आहे. तर बघा, माझी लक्ष्मी पूजापासून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. बघा, माझी लक्ष्मी पूजा अशी मांडलेली आहे आम्ही. तर बघा, मी माझ्या सासू सासऱ्यांना तुम्हाला भेटवत आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत, हे आमचे सासरे आहेत. तर तुम्हाला बाकीची फॅमिली पण दाखवते मी, चला. मी एकदम साधा सिंपल लुक केलेला आहे, गावाला आहे. तुम्हा सगळ्यांना हॅप्पी दिवाळी, श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माझे मिस्टर आणि माझे माझा मुलगा फटाकडे वाजवत आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर मी तुम्हाला माझे चुलत सासू आणि चुलत सासरे सोबत भेटवणार आहे. चला, त्यांना दाखवते मी तुम्हाला. हे आमचे नाना आहेत, माझे चुलत सासरे, माझे आवडते सासरे आहेत. ह्या माझ्या चुलत सासूबाई माझ्या आवडत्या सासूबाई आहेत आणि मी त्यांची पूजाही तुम्हाला दाखवणार आहे. ताई, दाखवा तुमची पूजा. बघा, त्यांनी पूजा किती छान मांडलेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्हाला पूजा आवडली का आमची. हे माझे मिस्टर आहेत. ह्या माझ्या आजोसासू आहेत. शेवटची पिढी आहे असं डोक्यावर पदर घेणारी आमच्या आवडत्या आजीबाई आहेत. मला खूप सपोर्ट केला माझं लग्न झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये. माझ्या आजोसासूंनी खरंच मला खूप माझ्या आजीसारखं प्रेम दिलं. तुम्हाला आमच्या आजी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. हे माझे धीर आहेत, छोटे धीर आहेत आमचे. बघा आमची रांगोळी.
तुम्हाला माझी पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मी गावी आलेले आहे त्यामुळे तुम्हाला वाटेल वेगळं मंदिर आहे, सगळं वेगवेगळं आहे. तर गावी आलेले आहे म्हणून हे सगळं वेगळं आहे, बाकी काही नाही. बघा दिवाळी कशी चाललेली आहे आमच्या इकडे. बघा फटाकडे वाजवतायत सगळीजण. मी एकदम साधा सिंपल लुक केलेला आहे, गावाला आहे. तुम्हा सगळ्यांना हॅप्पी दिवाळी, श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
उभा उभा राहा. थांब बाई, पेटू नको, थांब. आधी उभा राहा, फोटो काढाय.
पाऊस यायला लागला का?
हम्म, झाड आहे.
कारण चालू.
हम्म, थांब.
बरं ठीक आहे, पेटू बाळा.
चालू लाव.
हा, पेटू.
हम्म.
हम्म, लाव.
तोंड माग घ्यायचं. नाही ते
बरं पेटू पेटू, चालू कट करता येते, एडिट करता येते. घाबरू नको बाळा, एडिट करता येतो.
घाबरू नको, खाली बसून हे कर ना, खाली बस रड नाही पेटत लवकर, बस कवर
घाबरू नको, काय होत नाही त्याने. लगेच नाही पेटत बच्चे तो.
माचीस
नाही पेटत बाळा.
घाबरू नको, घाबरू नको. नीट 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 लाव, लाव काडी लाव.
अरे घाबरू नको ना, लगेच नाही वाजत तवा.
लगेच नाही वाजत बाळा.
जमा का
हा,
एडिट करता येते.
नाही, मी सगळं घेणार, त्याला काय होतंय?
हम्म. हो, तोच असतो ते. पूर्ण वात आहे ना त्याला मोठी.
सुईचं उलट नसतं ना ते.
नाही नाही.
वरचं दिसानाच हो. हाय पलीकडून. ओ मग बघा.
माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, माझी फॅमिली कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. सगळ्यांना हॅपी दिवाळी. Bye bye.